बिग बॉस मराठी सीझन 5 मधील सर्वात जास्त वादग्रस्त वक्तव्य करणारी अभिनेत्री म्हणजे janhvi killekar. भलेही जान्हवीला विजेतेपद मिळवता आले नसले तरी ती जास्त चर्चेत होती. प्रेक्षकांनी अनेकदा तिच्या वागण्यावर नाराजी व्यक्त केली होती. आता मात्र जान्हवी छोट्या पडद्यावरील एका मालिकेत दिसणार आहे. या मालिकेचा प्रोमो प्रदर्शित होताच नेटकऱ्यांनी तिचं कौतुक केलं. चला जाणून घेऊया तिच्या मालिकेविषयी. janhvi killekar लवकरच star pravah वाहिनीवरील अबोली मालिकेत काम करताना दिसणार आहे. गौरी कुलकर्णी, सचित पाटील, शर्मिष्ठा राऊत ही कलाकार मंडळी या मालिकेत मुख्य भूमिकेत दिसत आहेत. गेल्या 3 वर्षात मालिकेत खूप रंजक ट्विस्ट आलेले पाहायला मिळत आहेत. अनेक कलाकार या मालिकेत आले आणि गेले, मात्र मालिकेच्या कथानकामुळे अजूनही मालिका तग धरून आहे. अशात आता मालिकेत आणखी एक मोठं वळण येणार आहे. अबोली मालिकेत आता 2 नव्या पात्रांची एंट्री होणार आहे. बिग बॉस मराठी सीझन 5 मधील चर्चेत असलेली स्पर्धक janhvi killekar या मालिकेत दिसणार आहे. जान्हवी बिग बॉस मराठी नंतर आता अबोली मालिकेत पहिल्यांदा स्क्रीन शेअर करणार आहे. या मालिकेत ती पोलीस अधिकारीची महत्त्वाची भूमिका साकारणार आहे. तिच्या व्यक्तिरेखेचं नाव दीपशिखा भोसले असं आहे.